तुमचे मुलं सकाळी सातला जातात, रात्री दहाला परत येतात, पैसे कमवतात पण दुखी आहेत, चेहरा सुकलेला असतो. संसार काय सांगतो ते सांगतो तुम्हाला. का तुम्ही त्या मुलाच्या पाठीमागं एवढे लागला ना, आम्ही जे कमवलं नाही ते मुलांनी कमवलं. मला तर कधी कधी असं वाटतं तो मुलगा नसतो, हमाल जन्माला आलेला असतो. यांच्या इच्छांचं ओझं त्या मुलाच्या पाठीवर टाकलेलं असतं. मी नाही करू शकलो तू कर. अरे काय संसार शिकवता, त्याला आनंदी राहायला शिकवा, श्रेष्ठ व्हायला शिकवा. तुमचे मुलं सकाळी सातला जातात, रात्री दहाला परत येतात, पैसे कमवतात पण दुखी आहेत, चेहरा सुकलेला असतो. संसार काय सांगतो ते सांगतो तुम्हाला. का तुम्ही त्या मुलाच्या पाठीमागं एवढे लागला ना, आम्ही जे कमवलं नाही ते मुलांनी कमवलं. मला तर कधी कधी असं वाटतं तो मुलगा.